मोस्ट वॉन्टेड गुन्हेगार अखेर गजाआड. नाशिक शहरात खळबळ माजवणाऱ्या धात्रक टोळीचा म्होरक्या सोन्या धात्रक खंडणी विरोधी पथकाच्या तावडीत. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानंतर नाशिक पोलिसांच्या खंडणी विरोधी पथकाने ही मोठी कामगिरी पार पाडली आहे. पोलिसांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीनंतर वीस जून रोजी नाशिकच्या शिंदेगाव परिसरात सापळा रचण्यात आला. शेवटी संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास अनिल उर्फ सुनील उर्फ सोन्या धात्रक याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या सोन्या धात्रकावर अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. हत्या, खुनाचा प्रयत्न, बा हत्यार बाळगणे आणि गुंतागुंतीच्या टोळीविरुद्ध कारवाया. म्हसरूळ आणि पंचवटी पोलीस ठाण्यात एकूण पाच गंभीर गुन्ह्यांमध्ये तो पाहिजे होता. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. तसंच व पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत आणि त्यांच्या पथकानं शिताफीनं ही मोहीम पार पाडली आहे. नाशिक पोलिसांच्या या यशस्वी कारवाईमुळे शहरात मोठा गुन्हेगार गजाआड केला गेला असून नागरिकांमध्ये दिलासा व्यक्त केला जात आहे.